आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेडचे आमदार Rohit Pawar हे सरकारी अधिकाऱ्यावरती चांगलेच भडकले. त्याचं झालं असं की त्यांच्या मतदारसंघामधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आमसभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये सर्वसामान्य नागरिकांबरोबर सरकारी अधिकारी देखील उपस्थित होते. त्यावेळेस नागरिकांनी जामखेड नगर परिषदच्या माध्यमातून सुरू असलेल्या गटार योजनेमध्ये ठेकेदाराकडून खालच्या दर्जाचं काम केलं जातं असं नागरिकांनी आरोप केला. पण यावेळेस सरकारी अधिकाऱ्यांनी नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याऐवजी नागरिकांना म्हणले, आपण त्या जागेवरती जाऊन पाहू नेमकं काय काम चालू आहे. एवढे दिवस झाले काम चालू आहे तरी देखील अजून ते पूर्ण झालं नाही आणि यावरून ठेकेदारांनी खालच्या दर्जाचं काम केलं, त्यात सरकारी अधिकाऱ्यांनी योग्य उत्तर दिलं नाही, म्हणून Rohit Pawar भरसभेमध्ये सरकारी अधिकाऱ्यावर भडकले. नेमकं त्यावेळेस सरकारी अधिकाऱ्याला Rohit Pawar काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
दादा, आत्ता असं परिस्थिती निर्माण झाली, मी जिथं राहतोय त्या परिसरामध्ये 20-25 घर आहेत. आत्ता पावसाचं पाणी त्या सर्व घरामध्ये शिरलंय. नगर परिषदेला मी बऱ्याच वेळेस विनंती केली, अर्ज दिलेत, परंतु हा प्रश्न नगर परिषदेने सोडला नाही.
काय
जे वरचं मार्केटमधून येणारं पाणी जे आहे ते आता आमच्या 20-25 जणांच्या घरामध्ये शिरलंय, मराठी शाळेच्या पाठीमागं. तर बऱ्याच वेळेस नगर परिषदेला पाठपुरावा करूनही जवळजवळ 10 वर्षापासून 2009 पासून या नगर परिषदेने त्यावरती कोणताही उपाय शोधला नाही. वरून जे येणारं पाणी जे आहे
आता हे नॅशनल हायवे जो झालाय त्या गटरात जात नाही का पाणी?
आणि आत्ताची अशी परिस्थिती आहे, जर नगर परिषदेचा माणूस किंवा त्याचे व्हिडिओ आणलेत मी, अशी परिस्थिती निर्माण झाली की जवळजवळ 20-25 जणांना त्या घरामध्ये जाता येत नाही आत्ताची परिस्थिती.
हॅलो,
शिवसाहेब, आपल्या बंदिस्त
ह्यांची अडचण
तर याच्यावरती नगर परिषदेने फक्त घरपट्टी नळपट्टी गोळा करायला कर्मचारी येतात,
गटरीचं काम कुठं आले आता?
नाही नाही, आपलं जे आता नवीन गटरचं काम 77-78 कोटीचं केलंय.
ह्यांची अडचण ह्याच्यामुळे झाली दादा. हे जे हायवेचे गटराचं काम चालू आहे ते बीड रोड पासून साकत फाट्यापासून येणारं पाणी ते सरळ उताराने बैल बाजारात शिरलं.
मार्केटमधून आतमध्ये येत ते.
हे जर गटरा झाल्या असत्या रस्त्याच्या सगळ्या, तर हे पाणी गटरातून गेलं असतं.
नाही नाही, हे काका रस्त्याची गटर आहे. दुसरं 80 कोटी दिलेत ना आपण यांना.
नाही ना, त्याची तर परिस्थिती अशी आहे दादा, एक 100 मीटर 200 मीटर काम चालू आहे.
दादा.
काम चालू अशा परिस्थितीत ह्यांचं नगरपालिकेचा त्याच्यावर इंजिनियर नाही बघायला कुठल्याच बाबतीत. मी ह्यांना फोटो दाखवीन आत्ता पण गुडघे इतक्या पाण्यात त्यांनी खाली PCC करते ते माझ्यापाशी फोटो आहेत मोबाईलमध्ये काढून ठेवले.
6 इंचाचं PCC आहे, 3 इंच 2 इंच PCC करतात आणि अक्षरशः ईट आणि अशी फेकली भुगा होतोय त्या हिशोबाने.
इथं एक मिनिट, एक मिनिट. बांधकामवाले कोण आहे इथं इंजिनियर, त्यांना बोला. तुमचं आहे का म्हणा नियंत्रण त्याच्यावरती? बोला, कोण आहे नगरपालिकेचं बांधकामचं?
बांधकाम.
एक तुम्ही समजून घ्या, पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे.
आणि
गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेणं देणं नाही. इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे, त्याला काही कळत नाही गटर काय असतं.
पाण्यात काम चालू
त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो, हा 80 कोटी निधी आज तुम्हाला दिलाय. हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल, तुमच्या भागात करत असेल, आज हे काम झालं तर 40 वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा. आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
त्यांनी चेक केली, काम बंद पाडलं होतं. तो म्हणला आता दुसऱ्या दिवस मी इटा रिपेअर करतो. कुठलाही दखल घेतली नाही कोणीच.
हे असं काम करून दिलं नाही आम्ही ते, पण असं काम चालू
आणि चेंबर अशी आतमधून पूर्ण फुटलेली, पाणी नाही, कुठलंच हे नाही त्याला.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
प्रायव्हेट कन्सल्टंट नेमलेली, प्रायव्हेट
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब, साहेब एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा,
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा आम्ही काय मोगम घेऊन बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर? तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
हा आहे आहे कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
असं दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत.
त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
दुसरा विषय, आपल्याला यात गेल्या विधानसभेला जामखेड शहराने भरपूर मतदान दिलं, सहकार्य केलं. जामखेड शहराने सहकार्य केल्यामुळं जामखेड शहरातले प्रश्न सोडवण्याच्या व्यतिरिक्त इथं समस्या कशा आणखीन उत्पन्न होत्या हे फक्त नगरपालिकेच्या माध्यमातून इथं चाललेलं आहे.
काका, इथला अधिकारी त्याला काही कळत नाही. आणि हे कर्जत जामखेडमध्ये सगळ्याच गावामध्ये सगळ्याच भागामध्ये एवढं मोठं पद एका नेत्याला असून त्याचा या मतदारसंघाला कधी फायदा झालेला नाही. त्यामुळे जामखेडमध्ये जे काय होते तो अधिकारी, तो जो कोण नेता असेल तो असेल, पण पूर्णपणे अधिकारी हलगर्जीपणा करतायत आणि यातून पैसा खातायत आणि काही ठराविक पक्षाचे लोक यांच्याकडे हप्ते घेत आहेत आणि त्यांची चुली चालल्यात, असं परिस्थिती आहे.
आणि हे कर
नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा. आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
त्यांनी चेक केली, काम बंद पाडलं होतं. तो म्हणला आता दुसऱ्या दिवस मी इटा रिपेअर करतो. कुठलाही दखल घेतली नाही कोणीच.
हे असं काम करून दिलं नाही आम्ही ते, पण असं काम.
आणि.